आपला महाराष्ट्र यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. शेतकरी कर्जमाफीसाठी प्रहारचे टेंबे आंदोलन. निवडणूक घोषणापत्रात जाहीर केल्याप्रमाणे शेतकऱ्यांना कर्जमाफी झालीच पाहिजे, या व इतर मागण्यासाठी प्रहार जनशक्ती पक्षाचे संस्थापक अध्यक्ष माननीय बच्चूभाऊ कडू यांच्या आदेशाने उदगीर तालुका जिल्हा लातूर विधानसभा मतदारसंघाचे माननीय आमदार संजय बनसोडे यांच्या घरासमोर आंदोलन करण्यात आले. महाविकास आघाडीने विधानसभा निवडणुकीदरम्यान सत्तेवर आल्यास शेतकऱ्यांना कर्जमाफी देऊ असे आश्वासन दिले होते, परंतु सत्तेवर आल्यानंतर ते पाळले जात नाही, म्हणून शेतकऱ्याची कर्जमाफी झालीच पाहिजे. शेतकऱ्यांचा मालाला हमीभाव मिळालाच पाहिजे. पेरणी ते कापणी हे कामे एम आर जी एस प्रमाणे झालेच पाहिजे व दिव्यांग बांधवांना सहा हजार महिना झालाच पाहिजे. या मागणीसाठी अधिवेशनात आवाज उठवण्यासाठी संपूर्ण राज्यभरात आमदाराच्या घरासमोर टेंबे आंदोलन करण्यात आले. या आंदोलनाचा एक भाग म्हणून उदगीर विधानसभा मतदारसंघाच्या आमदाराच्या घरासमोर हातात टेंबा मशाल, गळ्यात निळा दुपट्टा व हातात भगवा झेंडा, हातात मशाल घेऊन आंदोलन करण्यात आले. हे उदगीर व जळकोट प्रहार जनशक्ती पक्षाचे प्रहार सेवक विनोद तेलंगे, चिकले मामा, घवाने मामा, जळकोट गायकवाड, रवी बेळकुंदे, संदीप पवार, सुनील केंद्रे, महादेव आपटे, भोसले सर, सुदर्शन सूर्यवंशी, रामस्वामी, मधुकर गायकवाड, शहानवाज मोहम्मद चौधारी, जम्मू मुसाभाई, शेळके मामा, मोहम्मद मिस्त्री, हसन मिस्त्री व अनेक पदाधिकारी व शेतकरी सहभागी झाले होते.